नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमा मात्र रमाची काळजी घेत असते. तिला सांगत असते, तू शांतपणे झोप इथे, मी थांबते. परंतु रमा नकार देते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी व्यवस्थित आहे, तुम्ही जा. परंतु सीमा ऐकत नाही, तू आराम कर, मी थांबते, बघू आपण पुढचं पुढं काय होतं. तेवढ्यात सीमाचा फोन वाजतो आणि ती रमाला सांगू लागते, इरावतीचा फोन आहे. त्यावर रमा म्हणते की घ्या तुम्ही बिंदास. तर त्यावर आता इरावती म्हणू लागते की सीमा वहिनी, आत्ताच्या आत्ता तिथनं निघायचं आणि घरी यायचं, फार तुला तुझ्या लाडक्या सुनेचा पुळका आलेला आहे का? तर तेव्हा आता पुढे सीमा काही बोलायच्या आधीच लगेचच इरावती पुन्हा तिला घाबरवते. त्यामुळे सीमा जोरातच ओरडून म्हणते, नाही नको, मी येते लगेच घरी. आणि त्यामुळे फोन ठेवताच आता ती रमाला सॉरी म्हणते, परंतु रमा म्हणते हरकत नाही, जा तुम्ही घरी. इकडे मात्र इरावती फोन ठेवल्यावर हसत असते. दुसरीकडे मात्र आता सीमा तिथून निघून गेल्यावर रमा मनाशी म्हणत असते, आज पोटात का दुखतं आहे माहीत नाही, बाळा थोडीशी कळ काढ, आता लवकरच तुझे बाबा येतील. आणि असं म्हणून तिची तब्येत खराब असल्यामुळे ती फारच अस्वस्थ असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रमा एकटी असल्यामुळे तिला आता खूप त्रास होऊ लागतो आणि ती घराच्या बाहेर पडत असते. तेवढ्यात तिथे अक्षयची गाडी समोरनं येते आणि अक्षय तिला बघताच आता लगेचच रमा म्हणू लागते, मला खूप त्रास होतो आहे, डॉक्टरकडे चला. आणि अक्षय पण खूप घाबरतो, लगेच जाऊ डॉक्टरकडे असं म्हणून आता वेळेवर अक्षयने येऊन रमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेलं असते. तो दुसरीकडे मात्र आता इकडे माही पोट दुखण्याचे नाटक करू लागते. इकडे आता सीमा सुद्धा काळजी करते. त्यानंतर आता सीमा हॉस्पिटलसाठी रमाची बॅग भरत असते. तेवढ्यात माही आता तिचा फोन घेऊन पळते. सीमा तिच्या मागोमाग पळते, परंतु माही तिचा फोन घेऊन तिला बाहेरनं लॉक करते. दुसरीकडे आता अक्षय रमाला म्हणत असतो थोडाच वेळ. त्यानंतर मात्र रमा म्हणते आता मी थकले आहे खूप. आणि हे ऐकून मात्र आता अक्षयलाही फार टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र इरावती हॉस्पिटलमध्ये लपून छपून आलेली असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.